sharad pawar आणि त्यांची तुतारी विधानसभेच्या रणांगणात सर्वाधिक चर्चा कशाची झाली असेल तर ती याच दोन गोष्टींची. पक्ष फुटला, चिन्ह गेलं, ज्यांना मोठं केलं, बळ दिलं त्यांनी साथ सोडली, सख्या पुतण्याने धोका दिला, पण हार मानतील ते sharad pawar कसले? वय वर्ष चौऱ्याऐंशी, पण या वयातही अवघ्या अठरा दिवसात पायाला भिंगरी लावत शरद पवारांनी एकोणसत्तर सभा घेतल्यात. पक्षाची अवस्था कशी असली तरी आपण लढायला तयार आहोत हेच पवारांनी दाखवून दिलं. आधी नाही नाही म्हणता म्हणता शरद पवारांनी तब्बल शहाऐंशी जागा लढवल्या. अनेक बडे नेते सोडून गेले असले तरी प्रत्येक मतदारसंघात स्थानिक कार्यकर्त्यांची बेरीज, सक्षम उमेदवार निवडणं आणि वेळ पडल्यास आयात उमेदवारांना संधी देणं हेच यंदा पवारांच्या राजकारणाचं गणित राहिलं. मात्र पवारांनी केलेला हा सर्व खटाटोप, धावपळ त्यांच्या पक्षाला किती आमदार निवडून देऊ शकतो हा खरा प्रश्न आहे. त्यामुळं आज आपण तुतारीचे संभाव्य विजय उमेदवारांची यादी बघणार आहोत. पवारांच्या उमेदवारांचं कुठं कुठं चांगभलं होतंय त्याचीच ही यादी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सुरुवात करूया कोल्हापूर पासून. कोल्हापूरच्या मातीत हसन मुश्रीफ या पहिलवानानं शरद पवारांची साथ सोडली, मात्र समरजित सिंग घाटगे या नव्या दमाच्या तरुणाला मैदानात उतरून पवारांनी मुश्रीफ यांना आव्हान दिलं होतं. कागलच्या राजकीय आखाड्यात हसन मुश्रीफ चितपट होताना दिसत आहेत, तर समरजित सिंग घाटगे पहिल्यांदाच आमदार होण्याच्या मार्गावर आहेत. यानंतर सांगली जिल्ह्यात शरद पवार गटाला तीन जागा मिळण्याची शक्यता आहे. इस्लामपूर वाळवामध्ये शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि शिराळ्यामध्ये मानसिंगराव नाईक आरामात विजयी होत आहेत, तर तासगाव कवठे महाकाळमध्ये आर आर पाटील यांचे सुपुत्र रोहित पाटील यांचा राजकीय उदय होईल असं म्हटलं जात आहे. यानंतर साताऱ्यात जाऊयात. सातारा हा खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला, मात्र मागच्या काही वर्षापासून या बालेकिल्ल्याचे बुरुज ढासळू लागलेत. तरीही यंदा शरद पवार साताऱ्यात तीन जागा आरामात जिंकू शकतात. यात कराड उत्तर मधून बाळासाहेब पाटील, कोरेगावात शशिकांत शिंदे तर फलटणमध्ये दीपक चव्हाण तुतारी वाजवतील असं बोललं जात आहे. पुणे शहरात वडगाव शेरीमध्ये पोर्शे कार प्रकरण आणि त्यावरून विरोधकांनी तापवलेलं रान पाहता तुतारीचे बापूसाहेब पठारे यांना आमदारकीचे मानकरी होताना एक्झिट पोल मधून समोर येते. तर हडपसरमध्ये अत्यंत अटीतटीच्या अशा राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशा सामन्यात निकालाचा कल काहीसा प्रशांत जगताप यांच्या बाजूने झुकलेला दिसतोय. पुणे ग्रामीण मधील इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील आणि दौंडमध्ये रमेश थोरात यांची तुतारी वाजताना दिसते. याशिवाय जुन्नरमधून सत्यशील शेरकर, शिरूरमधून अशोक पवार हे नेते सुद्धा शरद पवारां गटाकडून यंदा आमदार होतील अशी शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा, करमाळा आणि माळशिरसमध्ये शरद पवार चमत्कार करतील असं म्हटलं जात आहे. या तीनही मतदारसंघात धक्कादायक निकाल एक्झिट पोलनुसार समोर आलाय. त्यामध्ये माढ्यामध्ये शरद पवार गटाचे अभिजित पाटील, करमाळ्यात शरद पवार गटाचेच नारायणआबा पाटील आणि माळशिरसमधून उत्तम जानकर आमदारकीचा गुलाल आपल्या कपाळाला लावतील. अर्थात या पट्ट्यात मोहिते पाटील इफेक्ट महाविकास आघाडीच्या आणि खास करून शरद पवार गटाच्या पथ्यावर पडताना दिसतोय.
यानंतर सहकार आणि कारखानदारी यांच्या अवतीभोवती फिरणाऱ्या अहिल्यानगर जिल्ह्यात सुद्धा तीन ठिकाणी तुतारी वाजताना दिसते. नगरमधील कर्जत जामखेडमधून शरद पवार गटाचे रोहित पवार हे भाजपच्या राम शिंदे यांचा पराभव करत सलग दुसऱ्यांदा आमदार होण्याची शक्यता आहे. अकोले मतदारसंघात शरद पवार गटाचे अमित भांगरे या नव्या दमाचा तरुण पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या विधानसभेत जाईल असं बोललं जात आहे. तर पारनेरमध्ये निलेश लंके यांच्या पत्नी आणि शरद पवार गटाच्या अधिकृत उमेदवार राणी लंके यांची आमदारकी सुद्धा फिक्स मानली जाते. आता आपण जाऊयात मराठवाड्यात. या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यातील परांडा मतदारसंघात शरद पवार गटाचे राहुल मोटे हे विद्यमान आमदार तानाजी सावंत यांना पराभवाचा धक्का देतील. तर वसमत विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जयप्रकाश दांडेगावकर विजयी होण्याची शक्यता जास्त आहे. नांदेड जिल्ह्यातील किनवटमध्ये शरद पवार गटाचे प्रदीप नाईक तुतारी वाजवतील. बीडमध्येही शरद पवारांच्या पक्षाला चांगलं यश मिळेल. बीडमध्ये शरद पवार गटाचे संदीप क्षीरसागर आपली आमदारकी यंदाही कायम राखतील असं बोललं जातंय. परळीत धनंजय मुंडेंचा पराभव करत शरद पवार गटाचे राजेसाहेब देशमुख जायंट किलर ठरतील. तर केज मतदारसंघात शरद पवार गटाचे पृथ्वीराज साठे इतिहास घडवताना दिसतील. छत्रपती संभाजीनगरमधील गंगापूर मतदारसंघात शरद पवार गटाचे सतीश चव्हाण हे यंदा आमदार होतील असं बोललं जात आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूरमध्ये शरद पवार गटाचे विजय भांबळे हे भाजप उमेदवार मेघना बोर्डीकर यांना पराभवाचा धक्का देत मतदारसंघात तुतारी वाजवतील असं चित्र आहे. लातूर जिल्ह्यातील उदगीरमध्ये सुद्धा दादा गटाच्या संजय बनसोडे यांना पराभवाचा धक्का बसून या ठिकाणी शरद पवार गटाचे सुधाकर भालेराव आमदार होतील असं म्हटलं जात आहे. यानंतर आपण जाऊयात जालन्यामध्ये. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून धुमसत असणाऱ्या जालना जिल्ह्यात शरद पवारांच्या पक्षाला तीन जागा जिंकता येतील. त्यामध्ये घनसावंगीमध्ये शरद पवार गटाचे राजेश टोपे, भोकरदन विधानसभा मतदारसंघातून चंद्रकांत दानवे आणि बदनापूर विधानसभा मतदारसंघात सुद्धा शरद पवार गटाचे बबलू चौधरी विरोधकांना धूळ चारतील. आता उत्तर महाराष्ट्रात पवारांची तुतारी कुठे कुठे वाजेल ते पाहूयात. धुळ्यातील शिंदखेडा मतदारसंघात शरद पवार गटाचे संदीप बेडसे आमदार होत आहेत. जळगावमध्ये शरद पवार गट तीन जागा आरामात जिंकू शकतो. त्यामध्ये जळगाव ग्रामीण मतदारसंघातून शरद पवार गटाचे गुलाबराव देवकर हे गुलाबराव पाटील यांना अनपेक्षितपणे पराभव करताना दिसू शकतात. मुक्ताईनगरमध्ये रोहिणी खडसे आमदार होतील, तर एरंडोल मतदारसंघात शरद पवार गटाचे डॉक्टर सतीश चव्हाण आमदार होण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात सुद्धा शरद पवारांच्या दोन उमेदवारांचं चांगभलं होऊ शकतं. यामध्ये येवला मतदारसंघात यंदा माजी मंत्री छगन भुजबळ यांना मराठा आरक्षणाची झळ बसली आहे असं एक्झिट पोलनुसार समोर आलंय. त्यांचे विरोधक माणिकराव शिंदे हे तुतारीकडून विजयी होत आहेत असा एक्झिट पोलमधून समोर येत आहे. तर बागलांमध्ये शरद पवार गटाच्या दीपिका चव्हाण विजयी होताना दिसत आहेत. दुसरीकडे कोकणात बघायचं झाल्यास शरद पवारांनी इथं जास्तीच्या जागा लढवल्या नव्हत्या. अगदी मोजक्या ठिकाणी त्यांनी आपले उमेदवार दिले होते. त्यातील चिपळूणमध्ये शरद पवार गटाचे प्रशांत यादव हे एकमेव आमदार कोकणातील निवडून येतील. आता मुंबई शहर आणि उपनगरमध्ये बघायचं झाल्यास मुख्य मुंबईत शरद पवार गटाला एक जागा जिंकता येत नाहीये. तर ठाणे जिल्ह्यात मुरबाडमध्ये शरद पवार गटाचे सुभाष पवार, उल्हासनगरमध्ये शरद पवार गटाचे ओमी कलानी, मुंब्रा कळव्यामध्ये शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड, बेलापूर विधानसभा मतदारसंघात शरद पवार गटाचे संदीप नाईक एक्झिट पोलनुसार जिंकतायत. यानंतर पालघरमधील विक्रमगडमध्ये शरद पवार गटाचे सुनील भुसारा हे यंदाही आमदारकी मिळवण्यात यशस्वी होतील असं बोललं जातंय. आता जाऊयात विदर्भात. विदर्भात शरद पवार गटाची फारशी ताकद नाहीये, मात्र सिंदखेड राजा मतदारसंघात राजेंद्र शिंगणे हे तुतारीवर आमदार होताना दिसत आहेत. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूरमधून शरद पवार गटाचे संग्राम डोंगरदिवे हे विजयी होतील अशी शक्यता एक्झिट पोलनुसार दिसत आहे. वाशिम मधील कारंजामधून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे याज्ञिक पाटणी यांचा विजय पक्का वाटतोय. वर्ध्यातील हिंगणघाट मतदारसंघातून शरद पवार गटाचे अतुल वंदिले तर आर्वीतून मयुरा काळे आमदारकीचा गुलाल कपाळाला लावतील. नागपूर जिल्ह्यातील काटोल या एकमेव जागेवर शरद पवारांची तुतारी वाजताना दिसते. या ठिकाणी शरद पवार गटाचे सलील देशमुख आमदार होत आहेत. भंडाऱ्यातील तुमसर विधानसभा मतदारसंघातून शरद पवार गटाचे चरण वाघमारे, गडचिरोलीमधील अहेरी मतदारसंघात विद्यमान आमदार धर्मराज बाबा आत्राम यांची कन्या भाग्यश्री आत्राम या तुतारीवर जिंकून येतील असं एक्झिट पोलनुसार समोर येते. बाकी तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस किती जागांवर विजय मिळवेल? पवारांच्या कोणकोणत्या उमेदवारांचं चांगभलं होईल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.